सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. मला सांगा, कवीला नेमकं म्हणायचंय काय? हा बोल केवढं.
अ, आकाशी झेप घ्या म्हणजे मोठं काहीतरी करा, अंतराळवीर व्हायचा प्रयत्न करा.
बस, अगदीच असं नाही. आणि शब्दशः अर्थ नसतो बाळा कवितेत. कवीला असं म्हणायचं की आपलं घर कितीही सुंदर असलं, त्यातली माणसं कितीही चांगली असली, तरी तो एक सोन्याचा पिंजरा आहे. जोवर तो सोडणार नाही तोवर आपल्याला आकाशी झेप घेता येणार नाही, म्हणजेच स्वतःला सिद्ध करता येणार नाही. तिथली माणसं, घर, गाव हे सोडून आपल्या ध्येयपूर्तीसाठी प्रयत्न करायचे असतील तर दूर जावंच लागेल. तेव्हाच आकाशाला हात टेकवता येतील.
म्हणजे सर, जसं आमचे पप्पा रोज कामाला जातात तसंच ना?
हम्म त्यांना गावात काम मिळालं, पण काहीतरी मोठं हवं असेल तर दूर.